Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
आम्ही नाथाभाऊ यांच्या पुतळ्याला काळं फासलाय सर्व महिलांनी, महायुतीच्या महिलांनी मिळून.
एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. महायुतीचा, अरे महायुतीचा, नारी के सम्मान में, अरे नारी के सम्मान में,
महायुतीचा
नारी के सम्मान में, अरे नारी के सम्मान में, अरे नारी के सम्मान में, महायुतीचा, महायुतीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
भारत रत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, महायुतीचा महायुतीचा
विजय असो, विजय असो, विजय असो. एकनाथ खडसे माफी मागा, एकनाथ खडसे माफी मागा, एकनाथ खडसे माफी मागा. रूपाली चाकणकर तुम आगे बढ़ो, रूपाली ताई तुम आगे बढ़ो, रूपाली ताई तुम संघर्ष करो. माफी मागा, माफी मागा, अरे माफी मांगो, माफी मांगो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, एकनाथ खडसेचा धिक्कार असो. नारी के सम्मान में, अरे नारी के सम्मान में, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
काय आंदोलन करण्यात आलेलं आहे?
आज आम्ही नाथाभाऊ यांच्या पुतळ्याला काळं फासलाय सर्व महिलांनी, महायुतीच्या महिलांनी मिळून, कारण की त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा आपल्या रूपालीताई चाकणकर यांच्याबद्दल त्यांनी अपर्याय वक्तव्य केले आहेत. रूपालीताई चाकणकर यांचं जे पद आहे ते महिलांना सन्मान मिळवून देणारं पद आहे आणि त्या पदासाठी जर कोणी व्यक्ती असं बोलत असेल, राजकारणात आरोप प्रत्यारोप हे चालत असतात, परंतु एका महिलेचा अपमान करणं हे आम्ही कोणत्याही महिला खपवून घेणार नाही. त्यासाठी आज आम्ही नाथाभाऊच्या तोंडाला इथे सगळ्या महिलांनी मिळून काळं फासलं आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ सर्व महिला आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही
ताई, एकनाथराव खडसे यांचं काय वक्तव्य आहे?
त्यांनी बोललं की रुपालीताई चेताळल्या आहे, तर त्या काही चेताळल्या नाही आहे, तर हे असं बोलणं योग्य नाही आहे महिलेप्रती.
कोणाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे?
महायुतीच्या वतीने.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.